चला <coughs> मटण खायला. वाव, मटण खायला या. तर आपलं मटण रेडी आहे. हवा काय, हवा का, कसलं भारी मटण आहे. तर या तुम्ही जेवायला. हवा का, तर जेवण वाढते भैयाला मी आमच्या. तर तुम्ही पण जेवायला या. हवा का, भाजी मटणाची भाजी ग. हा बघा, हे झालं आमच्या भैयाचं जेवण रेडी. तर हा का हे, चला, कसं वाटलं मटण आमचं? तर आता बंद करून घेणार आहे मी गॅस.